नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, educose by shivrajमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा एक नवीन भरती आपण तुमच्याकरता घेऊन आलेलो आहे. भरती निघाली आहे भारतीय रिजर्व्ह बँक नोट मुद्रण प्रायव्हेट लिमिटेड या अंतर्गत. या ठिकाणी अतिशय छान पद आहेत, अतिशय छान वेतनमान आहे, लक्झरियस लाईफस्टाईल असलेली ही भरती तुमच्याकरता. बघूया संपूर्ण भरती डिटेल्समध्ये. परंतु त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज educose by shivraj या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून ज्याही अशा भरती अपडेट असतील त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, पद बघू शकता. पहिलं पद आहे डेप्युटी मॅनेजर आणि दुसरं पद आहे प्रोसेस असिस्टंट ग्रेड 1 ट्रेनी. या अंतर्गत ही दोन पदं आहेत. पदसंख्या म्हणाल तर दोन्ही मिळून 88 पदं आहेत. आपण कुठल्या पदाला किती पद आहेत ते आपण नंतर बघूया डिटेल जाहिरातमध्ये. शैक्षणिक पात्रता ढोबळमानाने पदवी BE आणि BTech असेल तर तुम्ही वरील पदांना अर्ज करू शकता. वयोमर्यादा 18 ते 31 वर्ष असेल. सरकारी नियमाप्रमाणे OBCला 3 वर्ष तर SC ST प्रवर्गाला 5 वर्ष त्या ठिकाणी तुम्हाला सवलत असेल. वेतनमान अतिशय छान आहे, जसं तुम्हाला म्हटलं होतं. आपण आता जाहिरात बघू तेव्हा तुम्हाला याची सॅलरी किती असेल तेही एकदा आपण आता बघून घेऊया. तर मित्रांनो बघू शकता, ही ती जाहिरात ज्याबद्दल आपण बोलत होतो, भारतीय रिजर्व्ह बँक नोट मुद्रण प्रायव्हेट लिमिटेड या अंतर्गत आहे. तर बघा, पद आहे डेप्युटी मॅनेजर आणि प्रोसेस असिस्टंट ग्रेड 1 ट्रेनिंग, ही दोन पदं त्या ठिकाणी तुम्हाला दिसलेली असतील. आता बघा, ऑनलाईन अर्ज कधी करायचा आहे तर 10 ऑगस्टपासून इथं सुरू झालेली आहे ॲप्लिकेशन्स. 31 ऑगस्टपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी ॲप्लिकेशन्स करायची आहेत. एक्झामिनेशन तुमची सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये त्यांनी दिलेली आहे, जेव्हा फॉर्म वगैरे होतील तेव्हा तुम्हाला येईलच. आता बघा, व्हॅकन्सी ज्या आहेत तुम्हाला, तर डेप्युटी मॅनेजरमध्ये 4 प्रकारच्या कॅटेगरी आहेत. डेप्युटी मॅनेजर प्रिंटिंग इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडमध्ये असेल तर 10 पदं आहेत. Deputy manager electrical engineering background असेल तर 3 पदं. Deputy manager computer science engineering बॅकग्राऊंडकरता 2 पदं आणि जनरल ॲडमिनिस्ट्रेशन बॅकग्राऊंडकरता एकूण 9 पदं आहेत. म्हणजे एकूण 24 पदं ही डेप्युटी मॅनेजर वेगवेगळ्या फील्ड करत आहेत. तर प्रोसेस असिस्टंट ग्रेड 1 ट्रेनिंग करता एकूण 64 पदं त्या ठिकाणी आहेत. आता यांच्याकरता शैक्षणिक पात्रता म्हणाल तर बघा, त्या ठिकाणी तुम्हाला शैक्षणिक पात्रता आहे. तर बघा, डेप्युटी मॅनेजर या ठिकाणी तुम्हाला असेल BE BTech तुम्हाला त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे 60% मार्कांसह किंवा 55% ॲग्रिगेट तुमचं SC ST candidate असेल तर गरजेचं आहे. सोबतच 2 वर्षाचा वर्क एक्सपिरियन्स त्यांनी प्रिंटिंगमध्ये मागितलेला आहे, जर तुमच्याकडे तो असेल तर अतिउत्तम. नंतरचं पद होतं बघा याच्यामध्ये डेप्युटी मॅनेजर कोड 2 करता, इथे सुद्धा BTech किंवा BE किंवा AMEI म्हणजे certificate issued by Institute of Engineers Kolkata या प्रकारचं सर्टिफिकेट तुम्हाला 60% मार्कांनी हवं आहे किंवा 55% ॲग्रिगेट SC ST candidate करता असणं गरजेचं आहे. सोबत इलेक्ट्रिकल इंजिनियर असेल, इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग असेल किंवा पॉवर इंजिनिअरिंग असेल तर या प्रकारचं जरी एज्युकेशन असेल तर तुम्ही अर्ज करू शकता त्या ठिकाणी. नंतरचं आपण पद बघितलं होतं डेप्युटी मॅनेजर कोड 3 करता, इथे सुद्धा BE BTech आणि AMEIE या नावाचं हे पद एज्युकेशन तुम्हाला लागेल. पुन्हा सर्टिफिकेट त्यांनी इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनियर्स कोलकाताकडून 60% मार्क असणं गरजेचं आहे ॲग्रिगेट आणि SC ST असेल तर 55%. नंतरचं पद बघितलं तर आपण ग्रेड 4 डेप्युटी मॅनेजर करता, याही ठिकाणी तुम्हाला मात्र आता ग्रॅज्युएट फक्त मागितलेलं आहे. ग्रॅज्युएशन तुमचं झालेलं असेल 60% गुणांसह तर तुम्ही इथे अर्ज करू शकता. जर तुमचा बिझनेस मॅनेजमेंटमध्ये डिग्री असेल पोस्ट ग्रॅज्युएशनची, मास्टर्स तर म्हणजेच बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन असेल, पर्सनल मॅनेजमेंट किंवा मटेरियल मॅनेजमेंट, किंवा ते नसेल तर मग इक्विव्हॅलंट पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा असेल तुमच्याकडे त्या ठिकाणचा, तरीही तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आता नंतरचं जे आपण पद बघितलं होतं त्यासोबत जे होतं बघा प्रोसेस असिस्टंट ग्रेड 1 ट्रेनी याकरता, तर या ठिकाणी सुद्धा तुम्हाला डिप्लोमा हवा आहे प्रिंटिंगमध्ये, मेकॅनिकल इंजिनिअरिंग किंवा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये किंवा इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग असेल, केमिकल इंजिनिअरिंग असेल, या पद्धतीनं 55% गुणांसह तुम्हाला असणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. सोबतच प्रिंटिंग किंवा प्री प्रेस ॲक्टिव्हिटीज किंवा पल्प अँड पेपरचं तुम्हाला त्या ठिकाणी मेंटेनन्स वगैरे करता यायला हवं असं त्यांनी त्या ठिकाणी मागितलेलं आहे. तर मित्रांनो, ही अशी पदं तुम्ही बघितलेली आहे, अतिशय छान पदं आहेत. जो महत्त्वाचा मुद्दा होता बघा आता वयमर्यादा. वयमर्यादा या ठिकाणी एकदा बघून घ्या. डेप्युटी मॅनेजर असेल तर तुम्हाला बघा 31 वर्षापर्यंत तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. म्हणजे डेप्युटी मॅनेजर पदाकरता 1/9/1994 नंतर तुमचा जन्म झालेला नाही पाहिजे. आणि दुसरं पद असेल असिस्टंट ग्रेड 1 या ठिकाणी सुद्धा, तर त्या ठिकाणी 18 ते 28 हा वयोगट असेल. म्हणजे तुमचा जन्म हा 31/8/2007 ते 1/9/1997 या दरम्यान असणं गरजेचं आहे. आता बघा एक्झामिनेशन फीस वगैरे आपण नंतर बघूनच घेऊया त्या ठिकाणी काय दिलेली आहे. तर बघा पे स्केल जे तुम्हाला बोललो होतो मी, पे स्केल बघा डेप्युटी मॅनेजर करता काय असेल तिथे, तर बघा एकूण पे स्केल तुम्हाला 88,668 रुपये प्रति महिना या ठिकाणी असेल, म्हणजे 56,100 बेसिक असेल. एकत्रित वेतन तुमचं 88,000 असेल. आणि पुन्हा तुम्हाला तुमच्यावर जो खर्च करेल कंपनीतर्फे या याच्यामध्ये, तर तुम्हाला टोटल वर्षभराचं जे CTC असेल, CTC म्हणजे कॉस्ट टू कंपनी 19 लाख रुपये, म्हणजे 19 लाख रुपये पर्क्स, अलाउन्सेस वगैरे, क्वार्टर रेंट असेल, इतकं सगळं मिळून तुम्हाला जवळजवळ 19 लाख रुपये वार्षिक हे तुम्हाला त्या ठिकाणी वेतन मिळेल. म्हणजे तुम्ही अंदाज बांधू शकता की तुम्हाला वर्षाला 1.5 लाख ते 1,70,000पर्यंत वेतन त्या ठिकाणी डेप्युटी मॅनेजर या पदाकरता असेल. सोबत प्रोसेस असिस्टंट ग्रेड 1 या पदाकरता सुद्धा तुम्ही बघू शकता 12 लाख रुपये तुमचं ट्रेनिंगनंतर CTC असेल, म्हणजे 1 लाख रुपये महिना तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे अतिशय छान जॉब तुम्ही इथे बघू शकता. अकोमोडेशन म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी बघा क्वार्टर वगैरे मिळणार आहेत. करिअर ग्रोथ कशी असेल ते सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता महत्त्वाचा मुद्दा की सिलेक्शन प्रोसिजर कशी असेल, तर बघा सिलेक्शन प्रोसिजरबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे की सिलेक्शन प्रोसिजर म्हणजे तुमची तिथे एक्झाम होणार आहे. ऑनलाईन रिटन एक्झामिनेशन नेहमीप्रमाणे पॅटर्न असेल. रिझनिंग अँड ॲनालिटिकल ॲबिलिटीज 30 प्रश्न 30 मार्काकरता, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड 30 प्रश्न 30 मार्काकरता, जनरल इंग्लिश 20 प्रश्न 20 मार्काकरता आणि GK general awareness 20 प्रश्न 20 मार्कांकरता, 100 प्रश्न 100 मार्कांकरता असतील. परीक्षा ही तुमची बायलँग्वेज म्हणजे हिंदी इंग्लिश असेल याच्या पद्धतीनं आणि 70 मिनिटाचा वेळ असेल. प्रोसेस असिस्टंट करता सुद्धा त्याच पद्धतीने रिझनिंग असेल, न्यूमेरिकल ॲबिलिटी, जनरल सायन्स असेल आणि जनरल नॉलेज हे पण 100 प्रश्न असतील 100 गुणांकरता आणि या ठिकाणी तुम्हाला वेळ 70 मिनिटाचा असेल. ही सुद्धा परीक्षा तुमची बायलिंग्वेल असेल. आता इतर माहिती जर तुम्हाला बघायची असेल तर आपण एकदा बघून घेऊया. तर बघा अर्जाची तारीख आपण बघितली 10 तारखेपासून सुरू झालेली आहे, परंतु अजूनही 31 तारखेपर्यंत त्या ठिकाणी वेळ आहे. तर लवकरात लवकर जशी जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचेल अर्ज करायला हरकत नाही.
निवड बघितली आहेत आपण, ऑब्जेक्टिव्ह टाईपने रिटन टेस्ट होणार आहे. आता स्किल टेस्ट कोणाची होणार आहे आणि इंटरव्ह्यू कोणाचा होणार आहे? तर बघा, इंटरव्ह्यू हा पहिल्या पदाचा असेल डेप्युटी मॅनेजरचा आणि स्किल टेस्ट ही दुसऱ्या पदाचं करता त्या ठिकाणी होणार आहे. अप्लिकेशन फीस किती असेल? तर बघा, 600 रुपये हे डेप्युटी मॅनेजर पदाकरता असेल आणि दुसऱ्या पदाकरता 400 रुपये असेल. SC ST OBC प्रवर्गात कुणी असेल तर कुठलंही अर्ज शुल्क तुम्हाला त्या ठिकाणी भरायचं नाही आहे. आता लिंक ज्या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे ती लिंक बघा, www.brbnmpl.co.in. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक असेल, इथे तुम्ही जाऊन ही सरळ भरतीचा अर्ज करू शकता. जाहिरातीची PDF सुद्धा तुम्हाला लिंक त्या ठिकाणी दिलेली असेल, तुम्ही जाहिरातसुद्धा त्या ठिकाणाहून बघू शकता. आता अतिशय छान भरती अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास प्लीज लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा, जेणेकरून इतरही विद्यार्थी अशा भरतींकरता मोठ्या प्रमाणात पात्र होऊ शकतील. तेव्हा पुन्हा भेटू नवीन भरतीसोबत लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.